हे पित्रांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वासू नाम संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू, भाद्रपद मास, शुक्ल पक्ष. आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास श्री गणेश चतुर्थी निमित्त आपल्या घरच्या गणपतीची स्थापना आणि मुहूर्तासंबंधी मांडणी संबंधी महत्त्वाची माहिती देणार. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा गणेश चतुर्थी निमित्त. श्री गणेश मूर्ती व मांडणी संदर्भात काही महत्त्वाचे नियम या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या घरातील ईशान्य भागातील देवघर न हलवता देवघराला लागून देवघराच्या समान उंचीवर श्री गणेशाला स्थानापन्न करा. श्री गणेश मूर्तीचे सोंड सरळ असून टोक डावीकडे वळलेले असावे. श्री गणेश मूर्ती नाचणारी व उभी राहिलेली नसावी. बैठी व वरदहस्त देणारी असावी. उंची अंदाजे सहा ते नऊ इंच असावी, अर्थात कर्त्या पुरुषाच्या एक वीतभर असावी. यापेक्षा जरी जशी श्री गणेशाची उंची वाढत जाईल त्या प्रमाणात आपल्या घरचे वातावरण वा सुख शांती समाधान बिघडत जाईल. मित्रांनो मित्रांनो पूजेत दुर्वा, चंदन, जानवे जोड, छोटा फुलांचा हार, एकवीस पत्रीपैकी मिळतील तेवढ्या पत्री घ्या. श्री गणेशाचा रंग सफेद किंवा शेंदुरी असावा. श्री गणेशाजवळ त्याचे प्रिय वाहन उंदीर असावा. श्री गणेशाच्या एका हातात मोदकाची थाळी असावी वा एखादा मोदक असावा. श्री गणेशाच्या डाव्या बाजूला कलश स्थापना विधिवत करावी. श्री गणेश स्थापित काळात घर बंद करून बाहेर कोठेही जाऊ नये. सकाळ संध्याकाळ संध्यकाळात विधिवत गणेश पूजा करावी. आरती, नैवेद्य, प्रसाद, ऋतुफळे असावीत. मित्रांनो, स्थापित श्री गणेश मूर्ती काही कारणास्तव भंग पावल्यास पंडितामार्फत उत्तर पूजा करून क्षमा याचना करून स्वच्छ वाहत्या पाण्यात सूर्यास्तापूर्वी विसर्जन करावे. स्थापनापूर्वी मूर्ती भंगल्यास लगेच नवीन मूर्ती आणावी आणि पुढील विधी करावे.
काही कारणास्तव अचानक अशौच प्राप्त झाल्यास विसर्जनाच्या दिवसापर्यंत पंडितामार्फत पूजा सोहळ्यात सकाळ संध्याकाळ करून विधिवत ठरल्या दिवशी विसर्जन करावे. श्री गणेश स्थापना भाद्रपद शुक्ल चतुर्थीला न जमल्यास पुढील कोणत्याही दिवशी करू नये. नवरात्राप्रमाणे करू नये. यावर्षी श्री गणेश स्थापना नाही केली तरी चालते. पुढील वर्षी श्री गणेश स्थापना करावी. श्री गणेश मूर्ती अशा मातीपासून बनवलेली असावी जी सहजपणे मूर्ती विसर्जनावेळी पाण्यात विरघळू शकेल. मित्रांनो, धन्यवाद. मित्रांनो, आजचा हा गणेश मूर्ती आणि मांडणी संबंधी काही नियमांचा उलगड्याचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव. गणपती बाप्पा मोरया.